पिले काढते लई मोठी.
हां थांब. हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, आज आपण आपली मोठी जी कोंबडी आहे मल्टी कलरची, तर ती कोंबडी अंड्यावरती बसवत आहोत मित्रांनो.
हा,
आणि अंडे पण आपल्याकडे दिसत आहेत, घरच्या कोंबडीचे अंडे आहेत, बावीस अंडे आहेत मित्रांनो आपल्याकडे. आणि कोंबडी खरं बऱ्यापैकी मोठी आहे आणि झडप आहे. तिच्या पंखाखाली मित्रांनो खूप सारे अंडे मारतात. तर आता एकदम साध्या पद्धतीने आपण अंडी मांडणार आहोत कोंबडीखाली. रवण म्हणतात काही लोक इकडे, म्हणजे तुमच्याकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये बोलतात तिला रवण म्हणून. तर आपण रवण बसवणार आहोत किंवा रवण काढणार आहोत. तर रक्षक पावडर घेतलेला आहे इकडे आणि अंडी बावीस अंडी आहेत आणि कोंबडी खूड कोंबडी आहे मित्रांनो. तर आता आजीच्या हाताने आपण कोंबडी बसवूया. चला आता कोंबडी बसवूया. तर मित्रांनो, आजी रक्षक पावडर टाकत आहे सगळीकडे आणि आता एक एक करून अंड ती ब कोंबडी खाली ठेवेल मित्रांनो. आपल्याकडे सगळ्याच कोंबड्यांचे असे मिक्स करून आपण बावीस अंडे घेतलेले आहेत.
ह्याच्यावर ठेवू का?
हा ठेव घेते त्याच टाक.
हा,
पावडर टाकायचं एवढं काय माहीत नव्हतं तिला. तर आपण दरवेळेस टाकतो मित्रांनो. मागच्या वेळेस रक्षक पावडर नव्हतं, तर काय झालं होतं, पिलांना म्हणजे कोंबडी बसली व्यवस्थित, पण काय झालं कोंबडीच्या अंगामध्ये उवा झाल्या, पिसवा उवा. तर ते पिलांना खूप त्यांनी खाल्लं होतं बऱ्यापैकी आणि पिलं मग चार पाच मेली होती चावून चावून.
अंडे गाडीची तर थंडीमध्ये ठेवून लागतात अंडे गाडीच.
कोंबडी बसले की होतेच गरम. कोंबडी बऱ्यापैकी मोठी आहे मित्रांनो आणि तिचा घेर पण खूप मोठा आहे. बघा अंडे कसं ठेवत आहे ती एका साईडनं. टोपल्याच्या खाली पण मित्रांनो रक्षक पावडर थोडंसं टाकलं पाहिजे आणि साईडला पण रक्षक पावडर टाकलं पाहिजे. काय ना या वासानं त्याच्या अंगामध्ये जर कुठले असतील किडक किडे वगैरे, म्हणजे उवा पिसवा वगैरे असतील कीटकचे छोटेसे इन्सेक्ट्स, तर ते सगळे मित्रांनो निघून जातात, पळून जाण्याचं काम करतात ते. आणि मग कोंबडी पण एकदम व्यवस्थित बसते आणि तिला काही एवढा प्रॉब्लेम पण होत नाही मित्रांनो. तर त्यासाठी रक्षक पावडर टाकलं पाहिजे. तर बघा आपण या मातीच्या भांड्यामध्ये हे करतोय. टाक टाक, ही बी ठेव ठेव ठेव, बसतेत,
नको द्यायचं आहे रे,
देऊ आपण दुसरे झाल्यावर.
वाटो करते.
कोंबडी वाटोळ करते म्हणत आहे मित्रांनो. म्हणजे काय आहे ना, नवीन कोंबडी ही, यातले पण अंडे खराब होतीलच मित्रांनो.
बसू का?
हा बस.
बघा कोंबडी अंड्यावरती ठेवलेली आहे आणि खूप दिवसापासून खूळ होत होती ही, हिला बसवायला थोडासा प्रॉब्लेम होता. बघा कोंबडी पण कसं पिलं घेत आहे. बसू दे बसू दे. आजीनं ठेवलेली आहे कोंबडी. आता बघू कोंबडी कसं करते.
आता उठते मी. झालं की काम?
हा झालं की काम.
हां.
थांब, व्हिडिओला लाईक करा म्हणाव.
काय मला कळना माय, लाईट का बाईट की.
<laughs> लाईक व्हिडिओ आवडल्यास लाईक करा म्हणाव.
हा, हिरव्याला लाईट करा,
हा आणि सबस्क्राईब बी करा म्हणाव.
काय बी करा.
<laughs> सबस्क्राईब करा म्हणाव, सबस्क्राईब सबस्क्राईब करा म्हणाव, सबस्क्राईब.
आ सपराईट सपराईट.
हा हा कोंबडी आवडली का म्हणाव?
काय
आमची कोंबडी आवडली का तुम्हाला म्हणाव?
कोंबडी आवडली का?
हा पिल्ले काढल्यास दाखवते म्हणाव.
हा
पिल्ले काढल्यास दाखवतो म्हणाव तुम्हाला.
हा, पिल्ले ते द्यायचे का?
पिल्ले काढल्यावर दाखवतो म्हणाव परत एकदा.
पिल्ले काढल्यावर दाखवताव.
हा तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा म्हणाव.
हा हा, हिरीव करा.
लाईक करा म्हणाव, लाईक.
राईट.
हा असं कर असं कर.
हा राईट.
हा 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 राईट. <laughs>
मला उठा येणार.
तर मित्रांनो बघा ही एकदम मस्त बसलेली आहे आपली मल्टी कलरची कोंबडी आहे आणि खूप मोठी आहे. हिच्याखाली बावीस अंडे मारतात मित्रांनो आणि पुढच्या वेळेस पंचवीस अंडे सहज मारतील. का तर तिला एक्सपिरियन्स येईल आणि सगळे पंचवीस अंडे पण व्यवस्थित घेऊन बसेल मित्रांनो. वरच्यावर वय वाढेल तसं आणखीन मोठी होऊ शकते ही. तर प्युअर गावठी कोंबडी आहे मित्रांनो. फक्त एवढंच की आपण ह्यांना पोल्ट्रीचं फीड दिलं होतं आणि हिची वाढ खूप झाली होती आणि हिचे आई वडील जे होते ते बऱ्यापैकी उंच पायाचे होते आणि झडप होती मित्रांनो हिची आई. तर ते त्यापासून ही झालेली आहे. आणि हिचा तुरा तुम्ही बघू शकता किती छोटा तुरा आहे. मोठ गावरान कोंबडीचा तुरा खूप लहान असतो मित्रांनो आणि हिचा पण सेम असाच लहान आहे. इतका तुरासुद्धा वाढलेला नाही, मोठा नाही झालेला. तर ही प्युअर गावठीमध्ये आहे पण साईजला खूप मोठी आहे मित्रांनो. गावरान कोंबड्यांची साईज एवढी होत नाही, पण आपण सुरुवातीपासून यांना ब्रॉयलरचं फीड घातलेलं आहे तर त्यामुळे एवढी मोठी ही आपली कोंबडी झालेली आहे. आणि बघा अंड्यांवरती कशी बसलेली आहे एकदम व्यवस्थित. आणि घेर पण खूप मोठा आहे मित्रांनो हिचा. एवढे एवढा घेर आहे आणखीन बघा, अशी एवढी मोठी फुलून बसू शकते, पण टोपला आपलं छोटंसं आहे त्यासाठी मित्रांनो. तर बघा मस्तपैकी बसवल्या तर रिझल्ट कसा येतो ते बघूया. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुम्ही शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा मित्रांनो. आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. Thank you, thanks for watching. धन्यवाद.